अद्वैत त्याच्याकडेच पाहत राहिला. आता तो सार्थकच्या बोललेल्या गोष्टींचा विचार करू लागला होता. कुठेतरी अद्वैतला आपली चूक जाणवू लागली होती. आता त्याला समजत होतं की यावेळी चूक त्याचीच आहे. त्याने स्वरासोबत कोणत्याही परिस्थितीत लग्न केलं असेल, त्यावेळी तो योग्य होता की चुकला हे महत्त्वाचं नाही. पण यावेळी जेव्हा त्याने स्वराला काहीही विचारायचं नाही आणि फक्त मनात वेगळ्याच गोष्टी तयार केल्या, तेव्हा मात्र तो नक्कीच चुकला होता. अद्वैतने पटकन पुढे जाऊन सार्थकला मिठी मारली आणि म्हणाला, तुम्ही खरंच माझे मोठे भाऊ आहात, जे नेहमी मला चुकीचे काही करायचंय तेव्हा थांबवतात. सार्थकने हसून त्याच्या पाठीवर थोपटलं आणि म्हणाला, आता जा तिच्याशी बोल. मी खात्रीने सांगतो, तू निराश होणार नाहीस. दुहेरी अवतरण चिन्ह. अद्वैत हसला आणि त्याच्यापासून वेगळा होत म्हणाला, आत्ताच जातो. असं म्हणत तो तिथून थेट आपल्या खोलीकडे निघून गेला. एक ठाम निर्धार घेऊन की आज सगळं स्पष्ट करूनच टाकायचं. जे काही खरं आहे ते समोर यायलाच हवं. इकडे बानीला अद्वैत आणि स्वरामधला तणाव नीट जाणवत होता आणि अशा परिस्थितीत ना ती झोपू शकत होती ना तिला काही शांतता वाटत होती. तिने लगेच फोन घेतला आणि सियाला कॉल लावला. सियाने फोन उचलत म्हटलं, हो आत्या, काय झालं बोला. दुहेरी अवतरण चिन्ह. बानीने पटकन तिला सांगितलं, पिकनिकचं प्लॅनिंग करायचंय. उद्या सकाळी आपण सगळे इथेच जवळ शहराबाहेर जी आर्टिफिशियल लेक आहे तिकडे जाऊया. सियाने विचारलं, अचानक तिथे जायचं कसं ठरलं? बानीने तिच्या प्रश्नाचं उत्तर देताना म्हटलं, भेटल्यावर सांगते, तसंच जास्त चांगलं होईल. आणि हो, राम कुठे आहे? सियाने ऐकून उत्तर दिलं, माहिती नाही, अजूनपर्यंत घरी तर आला नाही. मीही वाटच बघते आहे, 11 वाजायला आलेत आणि तो अजून परतलेला नाहीये. तेव्हाच डोर बेल वाजली. सियाने पटकन म्हटलं, बहुतेक आला असावा. बानीने ऐकून सांगितलं, ठीक आहे, त्याला सांगून टाक आणि मी फोन ठेवते. आता मला अहिरा आणि मिहिरलाही माहिती द्यायची आहे. सियाने ओके म्हणत फोन ठेवला. सिया दरवाजाकडे गेली आणि उघडला तर समोर राम उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर काही विचित्र भाव होते. सियाने त्याच्याकडे पाहत विचारलं, काय झालं? आज खूप उशीर केला येताना. कुठे होतास? तू तर अद्वैतला घेण्यासाठी गेला होतास ना? राम आत येत रागाने म्हणाला, तुझ्या मित्राचं डोकंच फिरलं आहे. ती त्याच्याकडे आश्चर्याने पाहत म्हणाली, काय म्हणायचंय तुला? रामने तिच्याकडे पाहून म्हणाला, तो अद्वैत पूर्वासोबत दिल्लीत गेला होता. एअरपोर्टवर मी दोघांना एकत्र पाहिलं. इनफॅक्ट तुला माहितीये, मागच्या काही दिवसांत तो तिला सतत भेटत होता का? त्याचं बोलणं ऐकून सिया हादरली होती. पण लगेचच काही विचार करत म्हणाली, पण राम, असंही तर असू शकतं ना की गोष्ट तशी नाहीये. आपल्याला विचारायला तरी पाहिजे की खरं काय आहे. रामने तिला रागाने पाहिलं आणि म्हणाला, तुला पण त्याचाच पक्ष घ्यायचाय ना, तर मग बोलण्यात काही अर्थच नाही. मी फक्त इतकंच सांगतो की जर तो आपल्या वागण्यावर नियंत्रण ठेवलं नाही तर मी स्वरा आणि त्याचा घटस्फोट नक्की करवून घेईन.
मी स्वराला अशा गुदमरत्या नात्यात अजिबात राहू देणार नाही. असं बोलून तो थेट आपल्या खोलीकडे गेला. सिया आश्चर्यचकित होऊन तिथेच उभी राहिली. तिला कळेना की राम असं का बोलत होता, त्याचं असं वागणं काही केल्या तिला समजत नव्हतं. इकडे बानीने अहिरा आणि मिहिरला सुद्धा सगळं सांगितलं होतं. अहिरा तर खूपच खुश होती आणि सकाळसाठी खूपच एक्सायटेड होती. मिहिर, जो स्टडी रूममध्ये होता, जेव्हा बाहेर आला तेव्हा अहिराला आनंदी पाहून म्हणाला, तुला काय मिळालं? तेही एवढ्या रात्री, आणि अजून झोपली का नाहीस? मग सकाळी उठणार कशी? अहिराने तोंडवाकड करत उत्तर दिलं, तुम्ही गप्प बसा. आत्याचा फोन आला होता, सगळे पिकनिकला चाललोय, जे शहराबाहेर मॅनमेड लेक आहे ना तिथे. मेहर म्हणाला, छान आहे, मग जा की. त्याचं इतकं थंड उत्तर ऐकून अहिराचं तोंड उघडच राहिलं. ती त्याच्या जवळ गेली आणि त्याच्या मांडीवर बसत म्हणाली, हे काय जा म्हणजे? आपण दोघंही जात आहोत आणि खबरदार जर ना म्हणायचा प्रयत्न तरी केलास तर. मेहर मात्र तिच्या बोलण्याकडे न बघता तिच्या चेहऱ्याकडे बघत होता आणि त्याच्या हृदयाची धडधड एवढी वाढली होती की त्याला स्वतःच्या धडधडीचा आवाज ऐकू येत होता. ही मुलगी काय करते हेच समजत नव्हतं त्याला. त्याने अहिराकडे बघत म्हटलं, सर्वप्रथम तर उभी हो आणि मला त्रास देणं बंद कर. अहिराने त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि त्याच्या गळ्यात हात घालून म्हणाली, अजिबात नाही, मी नाही उठणार. आधी हो म्हणा की आपण चाललोय. मिहिरने एक खोल श्वास घेतला आणि म्हणाला, ठीक आहे माझी माई, आपण चाललोय, आता उठ. त्याचं इतकं म्हणणं होतं न होतं अहिरा उत्साहाने पटकन त्याच्या गळ्यात पडली. मिहिर यासाठी तयार नव्हता. त्याचे हात आपोआपच अहिराच्या कमरेभोवती गेले आणि तो मागे पलंगावर पडला. पण अहिरा त्याच्यापासून वेगळी झाली नाही. तिच्यासाठी ही एक खूप कम्फर्टेबल फिलिंग होती, पण मिहिरसाठी मात्र अगदी नवीन, जी तो समजून घेण्याचा प्रयत्न करत होता. इकडे अद्वैत आपल्या खोलीत पोहोचला तेव्हा त्याला समजलं की स्वरा झोपलेली होती. पण कसं काय? त्याला माहिती होतं की ती खूपच क्वचित वेळेस त्याच्याविना झोपते. तो तिच्या जवळ जाऊन हळूच बसला आणि तिचं डोकं हलकच कुरवाळत म्हणाला, तू कशी काय झोपू शकतेस यार? मला बोलायचं होतं. त्याने एक खोल श्वास घेतला आणि आपल्या जागेवर शांतपणे जाऊन झोपला. पण त्याला कुठे झोप लागणार होती? त्याला सगळं जाणून घ्यायचं होतं, पण जिच्याकडून समजून घ्यायचं होतं ती झोपलेली होती. त्याने पुढे होत स्वराला आपल्या मिठीत घेतलं आणि तिच्या मानेत आपला चेहरा लपवत डोळे मिटले. थोड्याच वेळात अद्वैतलाही झोप लागली. सकाळीच सगळे तयार होते. बानीने जबरदस्ती सगळ्यांना वेळेत तयार करून घेतलं होतं. मुलं तर खूपच खुश होती आणि सार्थक कुठेतरी बानीचं कारण आणि काळजी समजू शकत होता.
त्याने अद्वैतकडे पाहून इशाऱ्याने विचारलं, बोलणं झालं का? अद्वैतने मान हलवून नाही सांगितलं. सार्थकने पापण्या झपकवत शांतपणे बोलण्याचा सल्ला दिला. पण अद्वैतच जाणत होता की काय चाललं आहे. तो सकाळपासून स्वराशी बोलायचा प्रयत्न करत होता, पण स्वरा दरवेळी काहीतरी कारण काढून त्याला टाळत होती. अद्वैतला समजत नव्हतं की अचानक असं काय झालं. जेव्हा तो इथे नव्हता तेव्हा ती त्याला किती मिस करत होती आणि आता जेव्हा तो इथे आहे तेव्हा ती त्याच्यापासून दूर का पळते. आता अद्वैतला अधिक काहीतरी गडबड असल्याची जाणीव झाली आणि त्याने ठरवलं की तो लवकरात लवकर स्वराशी स्पष्ट बोलणार. मग त्यासाठी तिला राग आला तरी चालेल किंवा ती नाराज झाली तरी. सगळे लवकरच त्या ठिकाणी पोहोचले. एक सुंदरशी झील होती, ज्याचं पाणी खूपच स्वच्छ होतं. आजूबाजूला सगळं हिरवंगार, सुंदर सुंदर झाडं, फुलझाडं लावलेली होती. मुलांसाठी तिथे खेळण्यासाठी काही व्यवस्था सुद्धा होती, कारण ही जागा पूर्णपणे मॅनमेड असल्याने तशी खास तयार करण्यात आली होती, जिथे सगळी सोय असावी आणि माणसाला निसर्गाचा आनंदही घेता यावा. आहिरा, बानी, सिया आणि स्वरा एकत्रच होत्या. तिथे चारही पुरुष बाजूला होते आणि मुले, ती तर आपल्या दुनियेतच दंग होती. त्यांना तर फक्त खेळणं आणि खाणं या दोन गोष्टींपलीकडे काहीच नको होतं. बानीने अहिराच्या खांद्याला खांदा लावत छेडत विचारलं, तसं तू हनीमूनचं कधीच बघतीयस? दोघांचं नुकतंच लग्न झालंय आणि लगेच ऑफिस जॉईन करून बसले. हनीमून शनीमूनला जा ना, लाईफ एन्जॉय कर. हे काय माझ्या प्रोफेसर नवऱ्यासारखं बोरिंग कपल बनताय? सगळेच आश्चर्याने बानीकडे पाहू लागले. इतकं की आयतसुद्धा मोठमोठ्या डोळ्यांनी बानीकडे बघत होती. तिला काहीच समजत नव्हतं. मिहीरने थोडंसं गोंधळून विचारलं, आत्या, काय टॉपिक काढलात तुम्ही? मुलं पण आहेत इथे. बानीने तोंड वाकडं केलं आणि म्हणाली, ओह कम ऑन मिहीर, इतकाही माणूस सरळ नसतो. पर्सनल एक्सपिरियन्सवरून बोलते आहे. हे तुझं भोळं भाबड चेहऱ्याचं रूप फक्त आम्हाला दाखवण्यासाठीच असेल. सार्थकने तिला रागाने बघत विचारलं, मध्ये मी कुठून आलो? मला का टोमणे मारतीस? मी कुठं काही बोलले? बानीने लगेच चेहरा बनवला. सार्थकने डोळे बारीक करत म्हणाला, तुला काय मी लहान वाटतो का? काहीच समजणार नाही असं? बानीचा चेहरा लटकला. सिया मात्र हसली आणि म्हणाली, तुमचं दोघांचं काहीतरी वेगळंच आहे. तेवढ्यात आयतने सियाच्या साडीचा पदर ओढत विचारलं, आंटी, हनीमून म्हणजे काय अशत? आता सगळ्यांचे डोळे विस्फारले गेले. सगळे आयतकडे बघत होते. ती मात्र सियाकडे उत्तराच्या अपेक्षेने बघत होती. सिया थोडीशी गोंधळली, पण मग म्हणाली, बाळा, जेव्हा कोणी फिरायला जातं ना, त्याला हनीमून म्हणतात. आयतने ऐकताच टाळी वाजवत आनंदाने म्हणाली, मी पण जाणार हनीमूनला, अथर्व आणि मी. सगळेजण अवाक झाले, पण लगेचच जोरदार हशा पिकला. अथर्वने चेहरा वाकड करत तिच्या डोक्यावर थोडीशी थाप दिली आणि म्हणाला, तू गप्प बस.
आयतने छोटंसं डोकं आपल्या छोट्या हाताने चोळलं आणि रडवेला चेहरा केला. दरम्यान अद्वैतचं संपूर्ण लक्ष स्वरावर होतं. ती इथे असूनही इथे नव्हतीच जणू. ना बोलत होती ना हसत होती. स्वरा उठून दुसरीकडे जाणार होती, इतक्यात अद्वैतने मागून आवाज दिला, स्वरा थांब, मी येतोय. पण स्वरा जेव्हा बघते की तो तिच्यासोबत येणार आहे, तेव्हा ती परत सगळ्यांच्या मध्ये येऊन बसते. अद्वैतला कळेना की तो तिच्याशी कसं बोलावं. ती कुणालाही सोडून एकटी पडत नव्हती आणि अशा परिस्थितीत तिच्याशी बोलणं त्याच्यासाठी खूपच कठीण होतं. तेवढ्यात पूर्वाच्या आवाजाने सगळं लक्ष वळलं, अरे अद्वैत, तू पण इथे? तिचा आवाज ऐकताच सगळ्यांचा मूड खराब झाला. रामने रागाने अद्वैतकडे पाहिलं. तेवढ्यात अहिरा आपली मुठ घट्ट करून दात चिवटत म्हणाली, आलीच ही चुळेल. मन तर करतं तिचे केस पकडून इकडून तिकडं भिरकवून टाकावं. मिहीरने तिला आश्चर्याने पाहिलं. काय बोलते ही मुलगी? इतर कोणी तिचं म्हणणं ऐकलं नाही, पण मिहीर तिच्या अगदी जवळ उभा होता, म्हणून तिला जे काही म्हणायचं होतं ते सगळं त्याच्या कानावर पडलं. आहिरा काय म्हणाली ते सगळं त्याने ऐकलं आणि हेच ऐकून स्वराने चेहरा वळवला आणि स्वतःला शांत ठेवायचा प्रयत्न करू लागली. पूर्वाने तिला पाहिलं आणि म्हणाली, मी पण सगळ्यांसोबत बसते. खरं तर मी माझ्या फ्रेंड्ससोबत आले होते, पण ते सगळे ना कुठे कुठे बहाणे मारून निघून गेले. तेवढ्यात सिया म्हणाली, हा तर मग अडचण काय आहे? तूही निघ इकडून. बहाणा नसेल तरीही जा. आता कोणी राहिलेलं नाही तर इकडे काय करशील? पूर्वाने तिला घाबरत घुरून पाहिलं, पण काही बोलली नाही. राम शांतपणे अद्वैतकडे बघत होता. आता त्याला बघायचं हलत की अद्वैत काय करतो. अद्वैतने शांतपणे उत्तर दिलं, ठीक आहे, तिला राहायचं असेल तर राहू दे. त्याचं हे म्हणणं होतं ना होतं की सगळे त्याच्यावर तुटून पडले. बानी म्हणाली, तुझं डोकं ठिकाणावर आहे का? की सकाळीच काही भांग वांग चढवून आलाय? का राहील ही आपल्यामध्ये? आपल्याच्या कुटुंबाचा भाग नाहीये ही. ही फॅमिली ट्रिप आहे. आपण सगळे पिकनिकला आलोय. असंच कुणालाही घेऊन बसायचं? बानी अजून बोलणं थांबवलं नव्हतं की सिया संतापून म्हणाली, अरे म्हणूनच तर काल राम एवढा चिडलेला होता. मला वाटलं तो चुकीचं समजतोय, पण नाही, तो अगदी बरोबर होता. तुझ्या डोक्यात चाललंय तरी काय? तू खरंच वेडाच झालास का? अद्वैत, काय करणार आहेस? काय करायचं ठरवलं आहेस? अद्वैतने तिला पाहिलं, मग रामकडे पाहून म्हणाला, तुम्हां दोघांना पण आता मी समजत नाहीये. तेवढ्यात अहिरा रागाने बोलली, गेलं भाड्यात तुमचं समजणं. आत्ता तरी आम्हाला समजून घे. ही मुलगी इथे राहणार नाही. जर ही इथे थांबली तर आम्ही सगळे निघून जाऊ. हे बोलताच अहिरा खरंच जायला सज्ज झाली होती. रामने गंभीरतेने अद्वैतकडे पाहिलं आणि म्हणाला, मी अजूनही माझ्या त्या म्हणण्यावर ठाम आहे. अद्वैतने रामकडे पाहिलं. त्याला नीट समजत होतं की तो त्याच्या डिव्होर्सविषयी बोलतोय. दरम्यान अद्वैतचं लक्ष आता स्वराकडे गेलं. ती शांत होती, चेहऱ्यावर काहीच भाव नव्हते. ती हळूच उठली आणि दुसऱ्या बाजूला निघून गेली. अद्वैत तिच्या मागे जाणार होता, इतक्यात पूर्वाने त्याला थांबवायचा प्रयत्न केला.
पण तो थांबला नाही. तो पुढे जात असताना आयतने त्याच्याकडे बॉल फेकून मारला आणि म्हणाली, पलीला परेशान नको करू. तू गंदी कशी असू शकते? सगळे शांतपणे आयतकडे बघत होते. ही छोटीशी मुलगीसुद्धा आता काही गोष्टी समजायला लागली होती. अथर्वने अद्वैतकडे रागाने पाहिलं आणि बोलला, तुम्ही या घाणेरड्या आंटीसाठी वहिनीला का त्रास देताय? तिला इथून पाठवा, आम्हाला तिच्यासोबत राहायचं नाही. अद्वैतने खोल श्वास घेतला आणि स्वराजवळ गेला, तिचा हात पकडला. स्वराने त्याच्याकडे पाहिलं आणि हात सोडवायचा प्रयत्न केला, पण तो तिला जबरदस्तीने ओढत दुसऱ्या बाजूला घेऊन गेला. रामने मागून आवाज दिला, तेव्हा अद्वैत बोलला, तुला जे करायचं आहे ते कर. मला थोडा वेळ माझ्या बायकोसोबत शांततेत घालू दे. त्याचं हे बोलणं झाल्यावर आता कोणी काहीच बोललं नाही. पूर्वाने त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, मी जाते. असं म्हणत ती तिथून निघून गेली. पण प्रत्यक्षात ती त्यांच्या नजरा चुकवून अद्वैत आणि स्वराच्या मागेच गेली होती. क्रमशः.
To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.